रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनी राज ठाकरेंची तोप धडाडणार क्रांती सूर्य अप्पासाहेब नारायण नागू पाटील प्रबोधनकार ठाकरेंचे वारसदार एकाच मंचावर पुरोगामी लढाऊ परिवर्तनवादी विचारांचा होणार जागर सत्यशोधक चळवळीतून निर्माण झालेल्या आणि शेतकरी कष्टकरी श्रमजीवी भूमिहीन कामगार मजूर यांच्या न्याय हक्कासाठी झटणाऱ्या लढणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन शनिवारी दोन ऑगस्ट रोजी नवीन पनवेल येथे होतोय या वर्धापन दिनाचे खास आकर्षण म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे उपस्थित राहणार आहेत अशी माहिती शेकाप राज्य सोशल मीडिया प्रमुख प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी अलिबागेत आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधनकार ठाकरे क्रांतीसूर्य अप्पासाहेब नारायण नागू पाटील यांनी महाराष्ट्राला पुरोगामी क्रांतिकारी आणि विचारांचा वारसा दिलाय या सत्यशोधक आणि परिवर्तनवादी विचारांचा जागर शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनी पहावयास मिळेल प्रबोधनकार ठाकरे आणि अप्पासाहेब नारायण नागू पाटील यांचे वारसदार एकाच मंचावर येत असल्याने या वर्धापन दिनाकडे महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे या पत्रकार परिषदेत चित्रलेखा पाटील यांनी जनतेचे विविध प्रश्न व समस्या मांडत हे प्रश्न येत्या काळात शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून सोडवले जातील असा विश्वास दर्शविला धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड दरवर्षी प्रमाणे शेका पक्षाचा वर्धापन दिन हा आपण दोन ऑगस्टला घेतो यावर्षी सुद्धा तो आपण पनवेलला घेणार आहे माननीय राजजी ठाकरे साहेब मनसेचे एक प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याकडे वर्धापन दिनाला आपल्याला शुभेच्छा द्यायला येणार आहेत बाकी आपले नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांसाठी तर ती म्हणजे पंढरपुरात कसं जातात विठ्ठलाचं जा आलं तसे आम्ही सगळे मंडळी वर्धापन दिनाला जातो तर मोठ्या संख्येत त्याला काय सांगायला लागत नाही नुसतं ते आपोआपच येतात फक्त ठिकाणी यावर्षी काय एवढाच प्रश्न विचारला जातो तर ह्या भूमिकेवर वर्धापन दिन ते मी आपल्या सगळ्यांना पण तुम्ही तिथल्या प्रतिनिधीं थ्रू किंवा काही तुम्ही जिल्ह्याची मंडळी आहात ते त्याचं कव्हरेज घ्या तुम्ही भेटा राजसाहेबांचे पण सगळे प्रतिनिधी आणि तिकडे इथे तालुक्यात नाही म्हणून मी त्याच्यात सांगू शकत नाही पण ते नक्कीच तुमच्या वेगळ्या वेगळ्या चॅनल तुमच्या मोठ्या वृत्तपत्रात ना लहान या ना नक्कीच त्याला कव्हरेज द्याल अशी अपेक्षा करते प्रामुख्याने पक्षाच्या काही भूमिका मला आज स्पष्ट करायची आहे की जे राजकारण आपण बघतोय चिखलात लढणार अलिबाग तालुक्यात प्रचंड खड्डे म्हणजे अगदी नको नको ते झालंय आणि आजकाल तुम्ही एक रील फिरताना पाहिली आमदारांची ते म्हणतात प्लास्टिक घाला आणि खालतून रस्ता तयार करा म्हणजे एकीकडे आपण बघतो की अतिशय गंभीर पद्धतीने कितीतरी चांगल्या चांगल्या तरुण मुलांचे जीव जातात बायकांचं कुंकू पुसलं जातं आणि अशा वेळी एवढ्या थिल्लरपणे ह्याच्याकडे बघितलं जातं आज सगळे इतर राजकीय पक्ष हनी ट्रॅप कोण कौन कोणाला काय म्हणाला ह्याच्यात बिझी आहे मला त्याबद्दल नाही प्रश्न घ्यायचा आहे ना काही बोलायचं आहे कारण की मला असं वाटतं लोकांचे जे रिअल प्रॉब्लेम्स आहेत आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत रस्त्याचे प्रॉब्लेम्स आहेत नोकरी नसल्याचे प्रॉब्लेम्स आहेत याच्यावर कोणी बघती नाहीये बोलतही नाहीये तर शेका पक्षाच्या वर्धापन दिना निमित्ताने आम्ही विचारांनी सगळे कार्यकर्ते ठामपणे या विचारांच्या पाठी उभा राहतो की गोरगरिबांचा कोण शेतकऱ्यांचा कोण नुकसान भरपाई अजून हवी तशी मिळालेली नाहीये जिल्ह्याला पालकमंत्री नाहीये कोण काय राजकारण पालकमंत्री तर द्या तुम्ही पालकमंत्री तर द्या आज किती काम अडकलंय जिल्ह्यातलं निर्णय अडकलय ही सगळी मागणी आणि भूमिका आमची शेका पक्षाची आहे आणि वर्धापन दिनानिमित्त आम्ही हा हे करतो की आमचा एक असा म्हणतात ना की आमचं ध्येय आहे टार्गेट आहे की हे सगळं भ्रष्टाचाराने बरवटलेलं ह्या राजकारणामध्ये केडर बेस युवक आणि विचारांनी असलेले ज्येष्ठ कार्यकर्ते यांचं राजकारण आपल्याला पुढे कसं नेता येईल ह्याच्याकडे पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या येतील पण तो विचार आम्ही आमचा हलू देणार नाही जीशे अगर की आता वायफळ विषयावर टीका टिप्पणी पण करणार आज एवढं झालंय की आपल्या भाषेवरती सुद्धा आक्रमण झालेलं आपल्याला दिसत त्याच्यामुळे तुम्ही पाहिलं भाईंना स्टेजवर पाहिलं मराठी भाषेसाठी भाई तिकडे गेले आणि भाईंना स्टेजवर पाहिलं तुम्ही की काय पद्धतीने भाई त्याच्यात भूमिका मांडली की मराठी भाषा आणि त्याच्यानंतर तो मुख्यमंत्र्यांचा हे पण निघाला सक्तीचा पण पण एक मराठी भाषा आणि संयुक्त महाराष्ट्राचा लढ्या शेका पक्षाचा खूप मोठा हात होता तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती शेका पक्ष आपली पुढची वाटचाल करू पाहते येणाऱ्या नागरिकांनी आणि डेव्हलपमेंटच आम्ही स्वागत करतो पण त्या स्वागतामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आम्ही सारखा सातत्याने विचारतो आणि त्याचा आम्ही खूप आक्रमकतेपणे पाठपुरावा करणार तो म्हणजे भूमिपुत्रांचं काय चांगली गोष्ट आहे प्रकल्प येऊ दे आलेच पाहिजे पण इथल्या स्थानिक माणसाला त्याच्यात काय मिळणार गेल प्रकल्प येतोय गेल प्रकल्पामध्ये किती स्थानिक नोकऱ्या लागल्या पाहिजे आर सी एफ मध्ये किती स्थानिक नोकऱ्या कॉन्ट्रॅक्ट आले पाहिजे आज तुम्ही बघता मला वाईट वाटलं त्या एका कॉन्ट्रॅक्टर मुलाचं त्यांनी सुसाईड केला का शासनाकडे निधी नाहीये ही किती वाईट गोष्ट आहे तरुण पोरगा एक बिचारा आशेनी तो कॉन्ट्रॅक्टर बनला असेल की बाबा मी चार पैसे कमवेन पण पूर्णपणे सर खर्च बाजारी झाला कुठे पाहिलंय तुम्ही असं की पगार सहा महिन्यांनी होतात सात महिन्या होता। थळ ग्रामपंचायतीत बघा पगार आता सहा महिने झालेले नाहीये मग काय नियोजन हो आहे सरकारचं लोकांनी जगायचं कसं आहे एकीकडे महागाई वेगळ्या टोकाला गेलेली आहे लोकांनी जगायचं कसं हे सगळे मुद्दे प्रामुख्याने शेका पक्ष मांडणार बघणार जैनभाईंनी अनेक वेळा आक्रमकपणे ते मुद्दे मांडलेले तुम्ही पुस्तक वर जे तुम्ही वाचलं असेल अनेक नेत्यांनी त्याच्यात उल्लेख केलाय कोणते वेगळे वेगळे मुद्दे जैनभाईंनी मांडले तुम्हाला संघर्ष योद्धा पुस्तक मी आज परत देते ज्याच्याकडे नसेल त्याच्याकडे त्याच्यात प्रत्येक लेखकाने त्याच्यावर लिहिलेलं आहे त्यांनी जैनबाईंनी मुद्दे मांडले म्हणजे एका पक्षांनी मांडले ना ही भूमिका आमची आहे असणार आहे आणि पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आम्ही पूर्णपणे लालबावटा रेडी आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त खरंच आमच्या तरुणांना प्रेरणा मिळते कारण की एक अभिमान आम्हाला आहे की आम्हाला लाज नाही वाटत कारण की जे आमचे नेते होते त्यांनी भले एसटीत प्रवास केला असेल पण त्यांनी खऱ्या अर्थाने लोकांची खूप वेगळ्या पद्धतीने कामं केली आणि कधी मॅनेज नाही झाले आणि पक्ष नाही सोडला मला नेहमी असं वाटतं की जो आपला पक्षाचाच होऊ शकत नाही तो इतरांचा काय होईल जो आपल्या स्वतःच्या संघटनेचा होऊ शकत नाही तो जनतेचा कसा होईल आज शिंदे इकडे आहेत ते तिकडे आहेत ते तिकडे काय काय चालू आहे महाराष्ट्रात खूप वेगळा पिक्चर चालू आहे अशा वेळी शेका पक्ष हा एकमेव स्ट्रॉंग पर्याय रायगड जिल्ह्यात राहतो आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात सुद्धा त्याच्यात आम्ही वाढ कशी होईल त्याच्यात आमचा विचार कसा पसरेल याच्याकडे आमचं प्रामुख्याने झालं त्याच्या का होणार हे आत्ता जे मी सगळे मुद्दे सांगितले तुम्हाला आत्ता जे मी तुम्हाला सगळे मुद्दे सांगितले ते आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा भूमिपुत्राचा असणार आहे की होणाऱ्या डेव्हलपमेंट मध्ये भूमिपुत्राचं स्थान काय सगळ्या डेव्हलपमेंट स्वागत करतो पण त्याच्यात मेन अधिकार त्या डेव्हलपमेंट वरती हा भूमिपुत्राचा असला पाहिजे आणि भूमिपुत्राची कुठेही पिळवणूक झाली नाही पाहिजे हा मेन मुद्दा आहे अक्रॉस सेक्टर म्हणजे शिक्षण असेल आरोग्य असेल हे असेल सिव्हिल हॉस्पिटलचा सुद्धा मुद्दा प्रचंड गंभीर आहे काय हा त्याच्यावर पण आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे आणि त्याच्यावर मी भ्रष्टाचाराचा आरोप करते गेल चे जे पैसे आले त्याच्याबद्दल खूप कमी लिहिलं गेलं गेलचे जे पैसे सीएसआर आले ते हॉस्पिटलला न जाता सिव्हिल हॉस्पिटल सगळीकडे कळत गावोगावून येतात त्यांच्या आई वडील असतात यांच्याबद्दल कोण आवाज नाही उचलत खूप महत्वाचं आले पण ते मंजूर झालेत म्हणजे का लाल त्यामध्ये त्यामध्ये एम कडे ती कामं गेली सिव्हिल हॉस्पिटलने पाठवली सिव्हिल हॉस्पिटलनी बांधकाम विभागाने सगळं टेंडरिंग वगैरे केलं ती काम सिव्हिल हॉस्पिटल त्याच्यावर सुखदेवी सार्वजनिक बांधकाम कार्यक्रमांच्या आक्षेप घेतला आणि ती कामं थांबून झाली आमचा एक नंबरचा शत्रू शिंदे घट आणि तो तो आमचा शत्रू जो सर्वसामान्यांची पिळवणूक करतो युवकांचा आवाज निवडतो युवकांवरून आठवलं मग अशी विसरलेला मुद्दा युवा प्रशिक्षणासाठी सरकारने मुलांना रोजगार दिला ते म्हणजे गाजरच दाखवलं आणि आज ते युवा प्रशिक्षणार्थी सगळीकडे फिरतायत त्यांना काही ना काही करून थोडंफार सपोर्टनी त्यांना आता जेमतेम सहा महिने मिळाले पण बरेच जणांची मुदत संपली आहे या युवकांच्या पाठीशी आम्ही ठामपणे आहोत कारण की एकीकडे जर तुम्ही पाहिलं तर सरकारी मध्ये तुम्ही गेलात तर मॅनपॉवरची कमी आहे आपल्याला काय सांगितलं जातं की कामं का स्लो होत आहेत नाही बाबा आमच्याकडे मॅनपॉवर नाही एकीकडे बाहेर वेदांत तुम्ही फिरता तेव्हा पोरं काय बोलतात आमच्याकडे नोकऱ्या नाही अजिबात नोकऱ्या नाही काय नाही आणि एकीकडे युवा प्रशिक्षणार्थी तुम्ही जे सो सोकॉल्ड इलेक्शनच्या आधी लावून घेतले आज त्यांचा तुम्ही खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणींसारखा युज अँड थ्रो केला का हा माझा पहिला प्रश्न त्यांच्या दोन ते तीन आंदोलनाला मी स्वतः गेलेले आणि त्यांच्या पाठीशी ठामपणे शेकापक्ष आहेत त्यांना परमनंट केला पाहिजे किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवर तरी सरकारमध्ये त्यांची नोकरी घालवता कामा नये कारण की आज ऑलरेडी लोकांची आणि नोकऱ्यांची कम खूप तंत नाही या सगळ्या युवा प्रशिक्षण आर्थींच्या पाठीशी शेकापक्ष आहे आणि त्यांना नोकरीत ठेवून त्यांना रिस्पेक्टेबल मानधन हे सरकारने देणं या ठिकाणी अपेक्षित आहे सोशल मीडिया आणि याच्यावर घेणार परत जनसुरक्षा कायदा आहे त्याच्यावर स्वतः जयंतभाई बोलले सुद्धा आहे तर जनसुरक्षा कायद्याला अर्बन नक्सल असं गोंडच नाव हो तुम्ही दिलं मला सांगा मी उदाहरण देते तुम्हाला महिला म्हणून उदाहरण प्रमिला ते माझ्या डोळ्यासमोर येत की जेव्हा बदलापूरचा बलात्कार झाला आणि तेव्हा बायका मुली मुलं पुरुष ही रेल्वे स्टेशनवरती उतरली आणि आंदोलन केलं त्या शाळेत विरुद्ध आणि त्याला पण तुम्ही अर्बन नक्सल म्हणाल त्याला पण तुम्ही जनसुरक्षा कायदा लावाल मग लोकांनी एकत्र यायच नाही लोकांनी न्याय नाही ते बिचारे काय हत्यार घेतलेली लोक आहेत का ते काय नाक्शलायच आहेत का कशालाही काही ब्रँडिंग करायचं आणि लोकांचे जे मूलभूत हक्क आहे यांना खऱ्या अर्थाने तुम्ही त्याच्यावर जर जाणार असाल तर हे नक्कीच सहन करणार म्हणजे हे तुमचा हक्कच नेता ना लोकशाहीतला जो तुमचा प्रमुख हक्क आहे आणि जे नॅक्सलिझम आणि हे आहे त्याच्यासाठी ऑलरेडी कडक कायदे आहेत ताडाबिडा सारखे भरपूर कायदे त्या ठिकाणी आहेत आणि ते वापरा ना पण जी इनोसंट जनता आहे जी न्याय मागते कुठल्या इश्यू बेसवरती बोलते आता उद्या ही मुलं आहेत ही काय मागतायत सरकारकडे नोकरी आणि थोडा वाढीव वेळ मग त्याला पण तुम्ही हे करणार का त्याच्यामुळे ह्याच्या बाबतीत पण एक ठोस भूमिका आमचा पक्ष घेईल आणि त्याची असेल